मित्रांनो, पगार 1 लाख आहे पण अजूनही महिन्याच्या शेवटी सेव्हिंग होत नाही असं म्हणताय का? तर ही चूक पुन्हा करू नका. नमस्कार, तुमचा पगार 1 लाख असेल तर ही रील तुमच्यासाठीच आहे. जर तुमचा पगार 1 लाख रुपये असेल आणि घर खर्च साधारणपणे 60,000 रुपये तुम्ही करताय, तर 40,000 रुपये तुम्ही महिन्याला SIP साठी बाजूला ठेवू शकता. आता हीच SIP तुम्ही पुढची 15 वर्ष केली आणि तिला दरवर्षी 10% स्टेपअप केलं तरी तुमच्या SIPचं व्हॅल्युएशन राहणार आहे साधारणपणे 3.25 कोटी. आणि या 3.25 कोटी रुपयांमधून तुम्ही दर महिन्याला साधारणपणे 1.5 लाख रुपये घेऊ शकता. की जो तुमचा आजचा घर खर्च आहे 60,000, तो साधारणपणे 15 वर्षानंतर काय होणार आहे माहिती आहे? जवळपास 1.25 लाख रुपये. आणि या SIP मधून तुम्ही नंतर SWP 15 वर्षानंतर घेऊ शकता ते 1.5 लाख रुपये महिना. याचा अर्थ काय, तर तुम्ही 40% रक्कम जर सेव्ह केली आता तर 15 वर्षांनी तुम्ही पूर्णपणे फायनान्शियली फ्री राहाल. याला फायनान्शियल फ्रीडम म्हणतात. याचा दुसरा अर्थ, तुम्हाला तेव्हा काम करण्याची गरज राहणार नाही. तुमच्या सॅलरी एवढाच इन्कम तुमच्या इन्व्हेस्टमेंट मधून बनणार आहे. यावर नक्की विचार करा आणि तुम्हालाही अशीच नवनवीन इन्व्हेस्टमेंट आयडिया हवी असेल किंवा अजूनही तुमच्या काही मित्रांनी SIP सुरू केली नसेल तर हा रील त्यांना नक्की पाठवा आणि आमच्या वेबसाईटला www.swarainvestments.comला नक्की व्हिजिट करा. Have a abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.